मित्रांनो नमस्कार. मालवण हे कोकण प्रदेशातील पश्चिम घाट आणि अरबी समुद्र यांच्यामध्ये वसलेले ऐतिहासिक छोटे शहर आहे. मालवणमध्ये आश्चर्यकारक समुद्रकिनारे तसेच अभेद्य बेट, किल्ले, मंदिरे, सागरी वन्यजीव अभयारण्य अशी काही अनोखी ठिकाणे आहेत जी तुम्हाला भेट द्यायला नक्कीच आवडतील. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये मालवणजवळील दहा पर्यटन स्थळांची माहिती जाणून घेणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो चला जाणून घेऊया मालवणमधील दहा पर्यटन स्थळांची माहिती. नंबर एक, सिंधुदुर्ग किल्ला. सिंधुदुर्ग किल्ला हा अरबी समुद्रातील एका बेटावर अठ्ठेचाळीस एकर परिसरामध्ये पसरलेला आहे. सिंधुदुर्ग किल्ला हा मालवणातील मराठा स्थापत्यकलेचा जिवंत नमुना आहे. हा किल्ला केवळ त्याच्या उंच भिंती आणि अवाढव्य संरचनेमुळे नव्हे तर समुद्राच्या अतुलनीय दृश्यामुळे देखील सर्वात लोकप्रिय पर्यटन स्थळांपैकी एक बनला आहे. सिंधुदुर्ग किल्ला मालवणमधील महत्त्वाचे पर्यटन स्थळ आहे. नंबर दोन, तारकर्ली बीच. निसर्गरम्य कोकण किनारपट्टी असलेल्या महाराष्ट्राचा तारकर्ली समुद्र किनारा हा एक उष्णकटिबंधीय स्वर्ग आहे. हा समुद्र किनारा प्रेमींचे नंदनवन आहे. त्यात पांढरी शुभ्र वाळू आणि स्फटिक स्वच्छ समुद्र आहे. तारकर्ली केवळ त्याच्या नैसर्गिक सौंदर्यासाठीच नाही तर अनेक स्पोर्ट ॲक्टिव्हिटी, स्कुबा डायव्हिंगसाठी देखील प्रसिद्ध आहे. नंबर तीन, देवबाग बीच. देवबाग बीचवरील पांढरी वाळू आणि शांतता एक सुंदर अनुभव देते. देवबाग की समुद्र किनारा मालवणमध्ये भेट देण्याच्या सर्वोत्तम ठिकाणांपैकी एक आहे. आराम करण्यासाठी, सूर्यस्नान करण्यासाठी, पोहण्यासाठी आणि सीगल आणि इतर पाणपक्षी पाहण्यासाठी हे ठिकाण उत्तम आहे. मालवण हे पर्यटनाच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे ठिकाण आहे. सोनेरी पांढरी वाळू आणि निळ्या पाण्याच्या विविधतेने देवबाग बीच हा मालवणमधील सर्वोत्तम समुद्र किनाऱ्यांपैकी एक आहे. चिवला बीच. मालवणमधील चिवला हा समुद्र किनारा खूपच स्वच्छ व सुंदर असून प्रसिद्ध आहे. अगदी तारकर्ली सारखी गर्दी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. नंबर पाच, तोंडवली बीच. तोंडवली तळाशील देवबाग कर्ली नदी इतकाच सुंदर किनारा आहे. तोंडवलीचा सुरूचा किनारा, तळाशीलचा मांडांच्या चिंचोळ्या पट्टीचा किनारा खास पाहण्यासारखा आहे. नंबर सहा, रॉक गार्डन. मालवणातील पालिकेचे रॉक गार्डन हे काही वर्षात राज्यभरातील पर्यटकांचे खास आकर्षण राहिलेले आहे. या गार्डनमध्ये विविध सोयीसुविधा पालिकेच्या माध्यमातून उपलब्ध करून दिल्या आहेत. मात्र सोयी सुविधांबरोबरच पर्यटकांना आकर्षण घेण्यासाठी घोडेसफर, बच्चे कंपनीसाठी विविध प्रकारची खेळणी, म्युझिकल फाउंटन यासारख्या विविध सुविधा या ठिकाणी पालिकेने उपलब्ध करून दिलेल्या आहेत.
नंबर सात, त्सुनामी आयलंड. कर्ली नदी मालवणच्या टोकाला जिथे अरबी समुद्राला मिळते तेथे देवबागजवळ हे बेट आहे. खरं तर हे बेट पूर्वीपासूनच या ठिकाणी आहे. स्थानिक लोक याला भाट असे म्हणायचे. मात्र दोन हजार चार मध्ये आलेल्या सुनामीमुळे समुद्राच्या पाण्याबरोबर बरीच वाळूसुद्धा खाडी पात्रात आली. त्यामुळे सुनामीचे पाणी हळूहळू कमी झाले, पण वाळूच्या परतीच्या मार्गात मोठे खडे असल्यामुळे ती वाळू समुद्रात न जाता या बेटावरच राहिली. त्यामुळे आता या बेटाला सुनामी आयलंड म्हणून ओळखतात. या बेटावर बोटीने जावे लागते. देवबाग, भोगवे, निवती या बीचेसवरून येथे पोहोचता येते. मात्र देवबागवरून जास्त आणि सतत बोटी असल्यामुळे देवबाग हा उत्तम पर्याय आहे. नंबर आठ, दांडी बीच. सिंधुदुर्ग किल्ल्यापासून जवळच दांडी समुद्र किनारा आहे. तुम्हाला मासेमारीचे उपक्रम पाहायचे असतील तर तुम्ही येथे भेट देऊ शकता. बहुतेक मच्छीमारांनी व्यापलेल्या या समुद्र किनाऱ्यावर एक सुंदर श्रीकृष्ण मंदिर आहे. नंबर नऊ, जय गणेश मंदिर. मालवण शहरापासून अर्धा किलोमीटर अंतरावर असलेल्या जय गणेश मंदिर हे अतिशय सुंदर पर्यटन स्थळ आहे. या मंदिराचे संस्थापक ज्योतिर्भास्कर जयवंतराव साळगावकर आहेत. श्री गणेश भक्तांना त्यांच्या व्यवसायात अखंड विजय मिळो, तमाम शूर भारतीयांना लाभ मिळो ही सदिच्छा, जागतिक व्यापार उद्योगासह खेळांपर्यंत विजय असो याच संकल्पनेतून या मंदिराचे नाव जय गणेश मंदिर ठेवले आहे. नंबर दहा, मालवण समुद्री अभयारण्य. मालवण समुद्री अभयारण्य महाराष्ट्राच्या मालवण शहराजवळचे अभयारण्य आहे. या प्रदेशातील समुद्र किनाऱ्यावरील जैविक विविधतेचे रक्षण करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने हा भाग सागरी अभयारण्य म्हणून घोषित केला आहे. हे भारतातील तिसरे सागरी उद्यान तर महाराष्ट्रातील पहिले सागरी उद्यान आहे. त्याची घोषणा तेरा एप्रिल एकोणावीसशे सत्त्याऐंशी रोजी करण्यात आली. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण मालवणमधील दहा सुंदर पर्यटन स्थळांची माहिती बघितलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्वक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.